श्री स्वामी समर्थ. तूळ राशी एकोणीस ते पंचवीस जानेवारी साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा हा आठवडा कसा असेल, या आठवड्यात कोणते निर्णय फायदेशीर ठरतील, आरोग्याची काळजी कशी घ्यावी, करिअर, आर्थिक स्थिती, शिक्षण आणि नातेसंबंध यामध्ये काय बदल जाणवतील, या सर्व बाबींचा सविस्तर आढावा घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने मध्यम स्वरूपाचा राहील. कामाचा ताण, मानसिक अस्वस्थता किंवा सततची धावपळ यामुळे थकवा जाणवू शकतो. काहींना डोकेदुखी, पोटाचे विकार, आम्लपित्त किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आहाराकडे विशेष लक्ष द्या. वेळेवर आणि हलके अन्न घ्या. पुरेशी झोप घेणे खूप महत्त्वाचे ठरेल. नियमित योगासन, प्राणायाम किंवा ध्यान केल्यास मानसिक तणाव कमी होईल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या तसेच लहान मुलांच्या तब्येतीकडेही दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जीवन. या आठवड्यात तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण सकारात्मक आणि आनंदी राहील. घरात एखादा शुभ निर्णय, धार्मिक कार्यक्रम किंवा सामाजिक समारंभ होण्याची शक्यता आहे. यामुळे घरातील सदस्यांमध्ये आपुलकी आणि एकोप्याची भावना वाढेल. भावंडांशी संबंध अधिक दृढ होतील आणि एखादा जुना मतभेद मिटण्याची शक्यता आहे. मात्र घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या मतांचा आदर करणे गरजेचे ठरेल. आई वडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक जबाबदाऱ्या संयमाने पार पाडल्यास घरात सुख शांती नांदेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेहनतीचा पण फलदायी ठरू शकतो. अभ्यासात एकाग्रता टिकवण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. सुरुवातीला थोडा आळस किंवा मन विचलित होऊ शकते, पण सातत्य ठेवल्यास यश नक्की मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील. शिक्षक किंवा मार्गदर्शकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. परदेशी शिक्षण किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना सकारात्मक संकेत मिळू शकतात. वेळेचे योग्य व्यवस्थापन केल्यास अपेक्षित परिणाम साध्य होतील. करिअर आणि व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा चढ उतारांचा अनुभव देणारा असेल. नोकरी करणाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी संयम बाळगणे आवश्यक आहे. सहकाऱ्यांशी वादविवाद टाळा आणि बोलताना शब्द जपून वापरा. वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य मिळेलच असे नाही, त्यामुळे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आठवड्याच्या उत्तरार्धात एखादी चांगली संधी किंवा सकारात्मक बातमी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन योजना आखण्यासाठी योग्य आहे.
गुंतवणूक करताना घाई करू नका आणि कागदपत्रांची नीट तपासणी करा. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेऊन निर्णय घेतल्यास व्यवसायात प्रगती होईल. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत तूळ राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या आठवड्यात खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घरगुती गरजा, वाहन, आरोग्य किंवा शिक्षणासाठी खर्च होऊ शकतो. मात्र पूर्वी अडकलेली रक्कम परत मिळण्याचीही शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी एखादा अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यामुळे बचतीकडे अधिक लक्ष द्या. बजेट तयार करून त्यानुसार खर्च केल्यास आर्थिक तणाव कमी होईल. भविष्यासाठी नियोजन करणे या आठवड्यात फार महत्त्वाचे ठरेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम जीवनात या आठवड्यात संवादाला विशेष महत्त्व द्यावे लागेल. छोट्या गैरसमजांमुळे वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे स्पष्ट आणि शांतपणे संवाद साधा. जुन्या गोष्टी उगाळून काढणे टाळा, अन्यथा नात्यात तणाव वाढू शकतो. समजूतदारपणा आणि संयम ठेवल्यास प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि त्यांना मानसिक आधार द्या. एकत्र वेळ घालवल्यास नात्यातील गोडवा वाढेल. कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घेताना एकमेकांचा सल्ला घेणे लाभदायक ठरेल. एकूणच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा हा आठवडा संमिश्र परिणामांचा असेल. संयम, शिस्त आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास अनेक अडचणी सहज पार करता येतील. आरोग्य, आर्थिक नियोजन आणि नातेसंबंध याकडे विशेष लक्ष द्या. संवाद वाढवा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. मानसिक शांतता राखल्यास आठवडा समाधानकारक जाईल. काही बाबतीत समाधान मिळेल तर काही ठिकाणी संयमाची परीक्षा पाहिली जाईल. आरोग्याच्या दृष्टीने नियमित दिनचर्या, योग्य आहार आणि मानसिक शांतता राखणे आवश्यक ठरेल. मात्र ज्येष्ठांच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. करिअर आणि व्यवसायात घाई न करता विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. आर्थिक बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता असली तरी योग्य नियोजन आणि बचत केल्यास परिस्थिती नियंत्रणात राहील. प्रेम आणि वैवाहिक जीवनात संवाद आणि समजूतदारपणा महत्त्वाचा ठरेल. एकूणच सकारात्मक विचार, शिस्त आणि आत्मविश्वासाच्या जोरावर हा आठवडा तुम्ही यशस्वी आणि शांततेत घालवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.